नमस्कार मित्रांनो, आपण कॉम्प्युटर हा जो सब्जेक्ट आहे डी सी सी बँकला सिलेबसला वीस मार्कासाठी असतो मित्रांनो. ठीक आहे, तर वीसपैकी या व्हिडिओमध्ये आपण पंधरा ते सतरा मार्क तुम्हाला इझी तुम्ही सॉल्व करू शकता हा व्हिडिओ बघून. ठीक आहे, तर तुम्ही कोण महाराष्ट्रातील कोणत्या पण डी सी सी बँकची एक्झाम देणार असाल तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि लास्टपर्यंत बघा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे मित्र, आणि याच्या हा विभागानुसार बघणार आहोत. पहिला विभाग आहे संगणक मूलभूत तत्वे, ऑपरेटिंग सिस्टम. ठीक आहे, तर सी पी यूचा फुल फॉर्म काय आहे, पूर्ण रूप काय आहे, तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. ठीक आहे, तर हा प्रश्न पी डी सी सी बँकला दोन हजार पंचवीसली पंचवीसची जी एक्झाम झालेली आहे क्लर्कची, त्याला हा प्रश्न आलेला होता मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? तर प्रिंटर, प्रिंटर, माऊस, स्पीकर हे त्याचे उदाहरण आहेत. ठीक आहे, रॅमचं फुल फॉर्म काय आहे? ठीक आहे, रँडम ॲक्सेस मेमरी. संगणकाचा मेंदू यानी की ब्रेन ऑफ कॉम्प्युटर कशाला म्हणतात? C P U, central processing unit. ठीक आहे, हार्ड डिस्क हा कोणत्या प्रकारचा स्टोरेजचा भाग आहे? Secondary storage. तर प्रायमरी स्टोरेजचा भाग कशाला म्हणतात ते कमेंट करून सांगा. वन के बी किलोबाईट म्हणजे किती बाईट्स? एक हजार चोवीस. ठीक आहे, हा पण प्रश्न आलेला ठाणे डी सी सी बँकला. ठीक आहे, आता तुम्ही कोणती पण महाराष्ट्रातील कोणती पण बँक असो, सिंधुदुर्ग बँक असो किंवा इतर कोणत्याही, त्याला खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो हा व्हिडिओ. ठीक आहे, तर लास्टपर्यंत बघा. विंडोज हे कशाचे उदाहरण आहे? ऑपरेटिंग सिस्टम. ठीक आहे, संगणक बूट होण्याची प्रक्रिया म्हणजे काय, हा पण प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, पी डी सी सी बँकला संगणक चालू करणे आणि स्टार्ट करणे, जवळपास कॉम्प्युटर या सब्जेक्टवरती जास्त प्रश्न विचारण्यात येते. ठीक आहे, फाईल किंवा फोल्डरचे नाव बदलण्यासाठी कोणती की वापरली जाते? F two. ठीक आहे, एफ टू. तर मित्रांनो पी वाय क्यूच्या पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे आणि इतर अपडेट्स पण आणि इतर पी डी एफ पण टाकलेले आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. द दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती युटिलिटी सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? अँटीव्हायरस.
विंडोज टेनमध्ये डेस्कटॉपवर लहान ग्राफिकल इमेजला काय म्हणतात? आयकॉन. हा प्रश्न पी डी सी सी बँकला आलेला आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या आउटपुटला काय म्हणतात? Software soft copy. T T D C C बँकला प्रश्न आलेला आहे. संगणकातील मदरबोर्डवर काय असते? मायक्रोप्रोसेसर, चिप्स आणि इतर घटक. ठीक आहे. माऊस हे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? इनपुट डिव्हाइस. ठीक आहे. इनपुट आउट आउट आउटपुट यावरती प्रश्न विचारले जातात. डिलीट केलेली फाईल विंडोजमध्ये कुठे जाते? रिसायकल बिन. ठीक आहे मित्रांनो. मल्टीटास्किंग म्हणजे काय? एकाच वेळी अनेक प्रोग्रॅम्स चालवतात. या कन्सेप्टवरती पण प्रश्न विचारलेले जा आहे. संगणकाची प्राथमिक मेमरी कोणती आहे? रॅम आणि रोम. ठीक आहे. यू एस बीचा full form universal serial bus, हा पण प्रश्न आलेला आहे. कोणते सॉफ्टवेअर हार्डवेअरला नियंत्रित करते? Operating system. तर मित्रांनो, आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहे डी सी सी बँकच्या. याच्यामध्ये संपूर्ण syllabus P D F plus all आतापर्यंत जेवढे पण पी वाय क्यू आहे ते पण आणि इंटरव्ह्यू पी डी एफ मिळणार. याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये मिळणार, चालू घडामोडी पण मिळणार. ठीक आहे. तर ही पी डी एफ घेण्यासाठी तुम्ही त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या व्हॉट्सॲप नंबरवरती हाय सेंड करा आणि याच नंबरवरती तीनशे पन्नास रुपये सेंड करून स्क्रीनशॉट सेंड करा. तुम्हाला पाच मिनटात all P D F available होऊन जाईल. आता समोर व्हिडिओ कंटिन्यू करूया. कट कमांडसाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? कंट्रोल प्लस एक्स. ठीक आहे. इंटरनेट आणि डिजिटल कौशल्य. ठीक आहे. दुसरा विभाग बघतोय आपण. तर डब्ल्यू डब्ल्यूचा फुल फॉर्म काय? World wide web. ठीक आहे. यू आर एलचा फुल फॉर्म काय आहे? युनि युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. ठीक आहे. ईमेलमध्ये बी सी सीचा पूर्ण रूप काय आहे? Blind carbon copy. मित्रांनो, हा पण डी सी सी बँकला प्रश्न आलेला आहे. इंटरनेटवर माहिती शोधण्यासाठी कशाचा वापर केला जातो? सर्च इंजिनचा. सुरक्षित वेबसाईटची यू आर एल कशाने सुरू होते? H T T P S. हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, यावरती प्रश्न येऊ शकतो. डिजिलॉकर सेवा कशाशी संबंधित आहे? Digital document storage. ठीक आहे. हा पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. डिजिलॉकर आजकाल म्हणजे खूप चर्चेत आहे आणि याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे.
नेक्स्ट बघूया, खालीलपैकी कोणते सर्च इंजिन आहे? गुगल, बिंग आणि याहू. ठीक आहे. I S पीचा फुल फॉर्म काय आहे? Internet service provider. ठीक आहे. ईमेल ॲड्रेसचे दोन मुख्य भाग कोणते आहे? युजर नेम आणि डोमेन नेम. ठीक आहे. डाउनलोड करणे म्हणजे काय? इंटरनेटवरून फाईल आपल्या कॉम्प्युटरमध्ये घेणे. अपलोड आपल्या कॉम्प्युटरवरून फाईल इंटरनेटवर पाठवणे. सोशल नेटवर्किंग साईटचे उदाहरण द्या. Facebook, Instagram, LinkedIn. Web ब्राउझरचे उदाहरण द्या. ठीक आहे. तर Google Chrome, Firefox, Edge. Internet कनेक्शनसाठी कोणत्या डिव्हायसेसची गरज पडू शकते? मोडेम. तर हा पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे मित्रांनो आणि आलेला आहे हा डी सी सी बँकला. ई कॉमर्स म्हणजे काय? हा प्रश्न डी सी सी बँकला आलेला आहे. इंटरनेट वस्तू सेवा खरेदी विक्री. ठीक आहे. ईमेलमध्ये टू आणि सी सीमध्ये काय फरक आहे? तर मित्रांनो यावरती नक्कीच तुमच्या बँकच्या एक्झामला प्रश्न येईल मित्रांनो, कारण की हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे I am P आहे. ठीक आहे. टूमध्ये मुख्य प्राप्तकर्ता असतो. ठीक आहे. आणि सी सी म्हणजे कार्बन कॉपीमध्ये माहितीसाठी इतर लोक असतात, म्हणजे इतर लोक आपण त्यांची ईमेल तिथे टाकतो सी सीमध्ये. आणि टू म्हणजे ज्याला आपण ईमेल सेंड करतो त्याचं मुख्य प्राप्तकर्ता असतो टूमध्ये. ठीक आहे. आणि सी सीमध्ये इतर दोन व्यक्ती आपण जोडू शकतो, दोन तीन. ऑनलाईन सभ्य वर्तनाचे नियम यांना काय म्हणतात? तर निटिकेट्स. फिशिंग म्हणजे काय? तुमची गोपनीय माहिती फसवणुकीने मिळवण्याचा प्रयत्न, बँक डिटेल्स आणि पासवर्ड वगैरे. ठीक आहे. डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी कोणता उपाय करता येईल? मजबूत पासवर्ड वापरणे. हॉटस्पॉट कशासाठी वापरला जातो? मोबाईल डेटा इतर डिव्हायसेससोबत शेअर करण्यासाठी. एम एस वर्ड हा विभाग बघणार आहोत तिसरा, एम एस वर्ड. तर मित्रांनो एम एस वर्ड हा विभाग जो आहे तो खूप इम्पॉर्टंट I am P आहे. तर व्यवस्थित तुम्ही प्रश्न बघा, याच्या या विभागावरती प्रश्नाची संख्या जास्त असते. ठीक आहे. तर एम एस वर्डमध्ये नवीन डॉक्युमेंट उघडण्यासाठी कश कोणती शॉर्टकट की वापरतात? कंट्रोल प्लस एन. ठीक आहे. डॉक्युमेंट सेव्ह करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus S. Text copy करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus C. प्रश्न आलेला आहे. कॉपी केलेला टेक्स्ट पेस्ट करण्यासाठी control plus V. Text bold करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus बी. ठीक आहे. तर कंट्रोल कीजवरतीच आलेला आहे मित्रांनो, शॉर्टकट कीवरती. टेक्स्टाईल इटालिक कशासाठी कोणती शॉर्टकट म्हणजे करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus I.
हा प्रश्न पी डी सी सी बँकला आलेला आहे लेटेस्ट. टेक्स्ट अंडरलाईन करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वाप आहे? तर कंट्रोल प्लस you. संपूर्ण डॉक्युमेंट सिलेक्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरला वापरतात? Control plus ए. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, येऊ शकतो. एम एस वर्डमध्ये स्पेलिंग आणि ग्रामर तपासण्यासाठी कोणती फंक्शन की वापरतात? एफ सेवन. ठीक आहे, फंक्शन कीवरती पण प्रश्न विचारले जातात. प्रश्न पन्नासवा आहे, पन्नास प्रश्न बाकी आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि याची व्हॅल्यू एकच आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हाईप द्या आणि शेअर करा मित्रांसोबत. डॉक्युमेंटमध्ये नवीन पान उघडण्यासाठी काय वापरतात? तर पेज ब्रेक किंवा कंट्रोल प्लस इंटर. एकावन्न, फॉर्मॅट पेंटर पेंटरचा उपयोग काय आहे? एका ठिकाणचे फॉर्मॅटिंग दुसऱ्या ठिकाणी कॉपी करणे. ठीक आहे. एम एस वर्डमध्ये by default page of orientation कसे असते? तर पोर्ट्रेट म्हणजे उभे. ठीक आहे. डॉक्युमेंटच्या सुरुवातीला जाण्यासाठी कोणती की वापरतात? Control plus home. डॉक्युमेंटच्या शेवट जाण्यासाठी कोणती की वापरतात? Control plus end. Text टेक्स्टच्या डाव्या बाजूचे अक्षर डिलीट करण्यासाठी कोणती की वापरतात? बॅकस्पेस. ठीक आहे, डाव्या बाजूची बॅकस्पेस. टेक्स्टच्या उजव्या बाजूचे अक्षर डिलीट करण्यासाठी कोणती की वापरतात? तर डिलीट. ठीक आहे मित्रांनो, हे फरक लक्षात ठेवा. डाव्या बाजूसाठी कोणती वापरतात? बॅकस्पेस आणि उजव्या साईडला डिलीट. ठीक आहे. डॉक्युमेंटमध्ये टेबल कुठे इन्सर्ट करते करता येते? ठीक आहे, इन्सर्ट टॅबमध्ये. हेडर आणि फुटर कशासाठी वापरते? यावरती दोन दोन वेळेस प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हेडर आणि फुटर कशासाठी वापरले जाते. पानावर पानावर वरच्या हेडर आणि खालच्या फुटर बाजूला माहिती देण्यासाठी पेज नंबर वगैरे. ठीक आहे. एम एस वर्ड फाईलचे एक्सटेन्शन काय असते नवीन व्हर्जनमध्ये? तर डॉक्स. ठीक आहे, D O C X docs. Text highlight करण्यासाठी कोणत्या टूलचा वापर केला जातो? Text highlight colour tool. ठीक आहे. एम एस एक्सेल हा विभाग बघणार आहोत चौथा, हा पण व्हेरी I am P आहे मित्रांनो. ठीक आहे, आपला व्हिडिओ मोठा होत असेल तर चालेल मित्रांनो, पण तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित सांगणार आहे. ठीक आहे, कोणत्या विभागावरती प्रश्न जास्त संख्या असते, तर एक्सेल हा भाग इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आणि याच्यावरती आपण वीस प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आणि असलेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात, ऑलरेडी आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एम एस एक्सेलमध्ये फॉर्म्युला सुरू करण्यासाठी कोणता सिम्बॉल वापरला जातो? तर बरोबर हे चिन्ह वापरले जाते. एम एम एस एक्सेलमध्ये फाईलला काय म्हणतात? तर वर्कबुक. ठीक आहे, वर्कबुकमध्ये अनेक काय असतात? वर्कशीट्स असतात. ठीक आहे, ए वनपासून ए फाईव्हपर्यंतच्या सेलची रेंज रेंज कशी दर्शवतात? A one to A five. ठीक आहे, सेल एडिट करण्यासाठी कोणती फंक्शन की वापरतात? एफ टू. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, प्रश्न येऊ शकतो. संपूर्ण कॉलम निवडण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? कंट्रोल प्लस स्पेस बार. ठीक आहे, संपूर्ण रो निवडण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Shift plus space bar. Autosum function काय असते? ऑटोसम. ठीक आहे, निवडलेल्या सेलची बेरीज करणे. ठीक आहे, ऑटोसम is equal sum कॉमामध्ये A one A five या फॉर्म्युलाचे कार्य काय आहे? ए वन ते ए फाईव्हपर्यंतच्या सेलमध्ये असलेले संख्येची बेरीज करणे. ठीक आहे, तर मित्रांनो इथे सम आहे, तर ऑलरेडी तुम्हाला लक्षात यायला पाहिजे सम म्हणजे बेरीज आणि ए वन ए फाईव्ह, तर तुम्ही असं लॉजिक लावून प्रश्न सोडवू शकता आणि असं पण सोपंच आहे तो. एम एस एक्सेलमध्ये वर्तमान तारीख इन्सर्ट करण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरतात? करंट डेट. ठीक आहे, टुडे. एम एस एक्सेलमध्ये कोणता चार्ट प्रकार डेटाची तुलना करण्यासाठी सर्वोत्तम आहे? बार चार्ट, कॉलम चार्ट. ठीक आहे, हा प्रश्न दोन ते तीन वेळेस वेगवेगळ्या डी सी सी बँकला आलेला आहे. प्रश्न पाठ करून घ्या, बार किंवा कॉलम चार्ट. ठीक आहे, एम एस एक्सेलमध्ये चार्ट प्रकार डेटाची तुलना करण्यासाठी कोणता आहे? कॉलम आणि बार चार्ट. ठीक आहे, सेलमध्ये लिहिलेल्या मोठ्या टेक्स्टला एकाच सेलमध्ये बसवण्यासाठी काय वापरतात? तर वार्प टेक्स्ट. दोन किंवा अधिक सेल एकत्र करण्यासाठी म्हणजे मर्ज करण्यासाठी कोणता पर्याय वापरतात? Merge and centre. एक्सेलमध्ये डेटा फिल्टर करण्यासाठी कशा कशासाठी वापरतात? फिल्टर कशासाठी वापरतात? ठीक आहे, विशिष्ट निकषानुसार डेटा शोधण्यासाठी आणि मर्यादित करण्यासाठी. पिवोट टेबल कशासाठी वापरले जाते? हा तीन ते चार वेळेस वेगवेगळ्या डी सी सी बँकला प्रश्न आलेला आहे, पाठच करा. मोठ्या डेटाचे विश्लेषण आणि सारांश करण्यासाठी म्हणजे ॲनालिसिस आणि समरी. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. Pivot table. M S Excel फाईलचे एक्सटेन्शन एक्सटेन्शन काय असते नवीन व्हर्जनमध्ये, हे लक्षातच ठेवा मित्रांनो, यावरती प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, आलेला नाही पण येऊ शकतो. X L X X L S X. ठीक आहे. सेलमध्ये कमेंट ॲड करण्यासाठी कोणता टॅब वापरतात? Review tab. Print preview कशासाठी वापरतात? डॉक्युमेंट प्रिंट करण्यापूर्वी कसे दिसेल ते पाहण्यासाठी. What if analysis टूलचे उदाहरण कोणते? गोल सेट. ठीक आहे. एक्सेलमध्ये मॅक्रो कशासाठी वापरतात? वारंवार करावे लागणाऱ्या कामाचे ऑटोमेशन करण्यासाठी. एम एस पॉवर पॉईंट वीस प्रश्न बघणार आहोत या टॉपिकवरती, या विभागावरती. ठीक आहे. एम एस पॉवर पॉईंट हा पण इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती पण बरेच प्रश्न प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओ लास्टपर्यंतच बघा. ठीक आहे. आता काय वीस प्रश्न राहिले. तर एम एस पॉवर पॉईंटमध्ये नवीन स्लाईड घेण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus M. Presentation सुरू करण्यासाठी कोणती फंक्शन की वापरतात? एफ फाईव्ह. प्रश्न आलेला आहे. नवीन प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? Control plus N. प्रश्न आलेला आहे. स्लाईड शो थांबवण्यासाठी किंवा बाहेर पडण्यासाठी कोणती की वापरतात? इस्केप की. तर स्लाईड शोवरती प्रश्न आलेला आहे. पॉवर पॉईंटमधील पानाला काय म्हणतात? स्लाईड. स्लाईडवरील टेक्स्ट टेक्स्ट आणि ऑब्जेक्ट्सच्या हालचाली हालचालीला काय म्हणतात? ॲनिमेशन. ठीक आहे. तर एवढ्या वेळेचं शिकवतो मित्रांनो, तर सर्दी झालेली आहे त्याच्यामुळं थोडं बोलताना त्रास होतो. ठीक आहे, I hope तुम्ही समजू शकता. एका स्लाईडवरून दुसऱ्या स्लाईडवर जाताना दिसणाऱ्या इफेक्टला काय म्हणतात? ट्रान्झिशन. ठीक आहे. प्रेझेंटेशन डिझाईन करण्यासाठी पूर्वतयार फॉर्म फॉर्मॅटला काय म्हणतात? Design template. ठीक आहे. डिझाईन टेम्पलेटवरती पी डी सी सी बँकला प्रश्न आलेला आहे आणि इतर पण डी सी सी बँकला प्रश्न आलेला आहे. M S Word power point फाईलचे एक्सटेन्शन एक्सटेन्शन काय असते? पी पी टी एक्स. ठीक आहे मित्रांनो. स्लाईडमध्ये चित्र किंवा फोटो इन्सर्ट करण्यासाठी कोणता टॅब वापरला जातो? इन्सर्ट टॅब प्रश्न आलेला आहे. नोट्स पेन कशासाठी वापरला जातो? प्रेझेंटेशन देताना स्पीकरला मदत करण्यासाठी प्रश्न आलेला आहे. स्लाईड लेआउट बदलण्यासाठी कोणता पर्याय वापरतात? होम टॅबमधील लेआउट. ठीक आहे. संलग्न असलेल्या स्लाइड्स निवडण्यासाठी कोणती की दाबून ठेवावी लागते? कंट्रोल की. ठीक आहे. स्लाईडची डुप्लिकेट कॉपी तयार करण्यासाठी कोणता पर्याय वापरतात? Duplicate slide. Slide master view कशासाठी वापरतात? संपूर्ण प्रेझेंटेशनमध्ये एकसारखे डिझाईन आणि फॉर्मॅटिंग लागू करण्यासाठी. ठीक आहे. दोन ते तीन वेळेस प्रश्न आलेला आहे, प्रश्न पाठ करून घ्या. प्रेझेंटेशनमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ फाईल इन्सर्ट करण्यासाठी इन्सर्ट करता येते का? तर होय, इन्सर्ट टॅबमधून करता येते. ठीक आहे. टेक्स्टसाठी बाय डिफॉल्ट कोणता फॉन्ट असतो? तर कॅलिब्री किंवा एरियल हा व्हर्जनमध्ये बदलू शकता. ठीक आहे. प्रेझेंटर व्ह्यू कशासाठी उपयुक्त आहे? प्रेझेंटेशन देणाऱ्या व्यक्तीला नोट्स आणि पुढील स्लाईड पाहण्यासाठी, तर प्रेक्षकांना चालू स्लाईड दाखवण्यासाठी किंवा दिसते. ठीक आहे. पॉवर पॉईंटमध्ये शेप्स इन्सर्ट करता येते का? तर होय. ॲनिमेशन पेनमध्ये काय दिसते? स्लाईडवरील ॲनिमेशन क्रम आणि सेटिंग्स. ठीक आहे. I hope तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. आणि आणखी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ आणायचे कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते पण कमेंट करून सांगा. ठीक आहे. चॅनलची लिंक सॉरी टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे खूप सारे पी वाय क्यू आपण पी डी एफ सेंड केलेले आहे आणि जी केच्या पण पी डी एफ सेंड केलेले आहे आणि इतर डी सी सी बँकची जी भरती निघतात किंवा इतर अपडेट एक्झाम वगैरे केव्हा होईल ते पण आपण त्या चॅनलवरती अपडेट मिळत राहील मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.